श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमकाच बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे कुठे आता ते त्यांनाच माहिती ना ते कारुती म्हणून एकत्र काम करताय समन्वय कोणाचा समन्वय कोणी ठेवायचा तालुक्याच्या लोकप्रतिनिधी ठेवायचा बाकीचं काम करत असताना शेवटी जिथं जिथं आजी जर काम दिली आणि ते जर इथं येत असेल तर ते मी कार्य करणार ना आता पोलिस स्टेशनला उद्घाटनाला निमंत्रण देण्याची जबाबदारी ही गृह विभागाची त्यांनी त्यांची जबाबदारी पार पडली त्यांनी नाव टाकलं त्यांना आठ दिवसापूर्वीच कळवलं हे केलं सगळ्या गोष्टी केल्या ना त्याच्याविषयी मी नंतर सांगेल अजून जरा आधी करून माझ्या हातात येते पण फारसं समाधानकारक नाही असं माझं इथं मत आहे आणि त्याच्यामुळं तालुक्यातल्या लोकांमध्ये पण जर तुम्ही गेले त्याचा उठाव सगळीकडं होत आहे जे काही कामं आपण मंजूर केले त्याचा दर्जा असावी किंवा आत्ताचे नवीन निकाल लागल्यानंतर ज्या ज्या गोष्टी होत आहेत ते काय योग्य आहे असं मला वाटत नाही पण त्याच्यामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी काय काय करायला लागेल त्याची सगळी मी इकडेची माहिती घेतोय आणि त्यानुसार त्याच्यावर ॲक्शन मोडमध्ये येण्याचं आम्ही ठरवलं आहे शेवटी तालुका, तालुका आम्हाला वाऱ्यावर सोडता येणार नाही नवीन कारभार एक करतील असं वाटलं होतं पण ते काही योग्य होत नाही म्हणून दादा उतरायला सुरुवात मिळाली नाही ते असे बोलले असं याची मला माहिती नाही त्याच्यामुळे मी काय उत्तर देऊ शकत नाही नाही कारखान्याचे वेगळे विषय कारखाना हा लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून एक सहकार चालू आहे त्याचं अर्थकारण आहे शेवटी त्याच्यामध्ये अजून निवडणूक लढवून आपल्याला काय साध्य करायचंय आणि कशा तरी आपण पुढे जाणार आहे त्याच्यापेक्षा आपल्या लोकांना एकत्रित ते घेऊन तेव्हा जेव्हा आम्ही चर्चा केली त्यातून कारखान्याच्या चेअरमनने वास्तविक पाहता एखाद्या आजपर्यंतची जी काही सगळ्या गोष्टी या चालल्या होत्या म्हणजे निवडणुकीच्या प्रचाराच्या राजकारणाच्या तर ते त्यांनी उतरून करायला नव्हत्या पाहिजे आता उतरलं ठीक आहे झालं पण त्याच्यामुळं तो उतरला म्हणून आपण उतरायचं आणि फक्त धडक राहायची त्याच्यापेक्षा तो कारखाना चांगला चालला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आपलं काय काय करता येईल किंवा काय मदत करता येईल त्याच्यात कुठलंही राजकारणाचं लवलेश न आणता कुठलंही लक्ष न देता मी कुठलेही राजकीय के सुद्धा केला नाही विरोधात लढलो सुद्धा नाही आणि तिला पाठिंबा पण दिला नाही पण करतायत ते चांगलं करा चुकला तर आम्ही आहेच